तालुक्यामध्ये बरेचसे नेते मंडळी माझ्याबरोबर त्या त्या तालुक्यामध्ये छोट्या मोठ्या बैठका असतील त्याच्यामध्ये प्रत्येकाने वेळ दिला. congress पक्षाने देखील स्वतंत्ररित्या त्यांच्या बैठका मेळावे त्या तालुका स्तरावरती सुरू केले. थोरात साहेब त्या ठिकाणी स्वतः आपणही वेळ देत आहेत आणि म्हणजे आपण वाट पाहत नाही उमेदवार आहे का नाही, राष्ट्रवादीचे माणसं आहेत का नाही, पण आपण कुठेतरी त्या आघाडीचा उमेदवार आपल्याला दिलेला आहे आणि त्या माध्यमातून याला कसं निवडून आणता येईल आपल्या सर्वांनी एकत्रितरित्या हा प्रयत्न या ठिकाणी माझ्याकरता पक्षाकरता हा सुरू केलेला आहे. आणि हा करत असताना आज आम्ही ज्यावेळेला प्रत्येक भागामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये आम्ही जातो तर त्या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये फार वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या सरकारच्या बाबतीमध्ये आहेत की मागील 5 वर्षापूर्वी कशा प्रकारे आपल्याला काय काय आश्वासन दिले, टीव्हीच्या माध्यमातून असेल, वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, रेडिओ लावला तरी असेल, मोबाईल उघडला तरी असेल, म्हणजे कपडे झटकला तरी असेल, कागदामध्ये पडायची, इस्त्रीचे कागद सुद्धा पडायचे, तुम्हाला सांगतो पेपर इस्त्रीच्या त्यातून सुद्धा ते पडायचे फोटो. आणि त्या माध्यमातून ज्येष्ठ मंडळी तुमच्यासारखे सांगायचे आमच्यासारख्या तरुण पोरांना, बाबांना तुम्ही ज्या दिशेला चालले ती दिशा काही योग्य नाही. आज congress राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराने ह्या देशाला जे 15-20 वर्ष पुढे नेलेलं आहे ते तुम्हाला सांगतो हे 30-40 वर्ष मागं आणतील अशा प्रकारचा ज्येष्ठ मंडळी हा विचार मांडायचे. पण आदरणीय पवार साहेबांनी प्रत्येक वेळेला या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करताना घेतलेले आहे आणि त्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना मग कुठलंही संकट असो, ते दुष्काळाचं संकट असो, अतिवृष्टीचं संकट असो, गारपिटीचं संकट असो, प्रत्येक संकट आल्यानंतर आदरणीय पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये काही तालुक्यांचा, जिल्ह्यांचा दौरा करायचे आणि त्या दौऱ्याच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी त्यांनी घोषणा करायची की मी इतकं इतकं पॅकेज या महाराष्ट्राला या जिल्ह्याला पाठवत आहे आणि त्या माध्यमातून ते सांगायचे 8 दिवसामध्ये ते पॅकेज तुम्हाला ते रक्कम पोहोचून जाईल. मित्रांनो, 8 दिवस सुद्धा लागत नव्हते. जसे दिल्लीत साहेब पोहोचायचे तसं इथं पत्र यायचं, तुम्ही ते सगळे मोजणी करा, त्या त्या तालुक्यामध्ये तहसीलदार असतील, प्रांत असतील, सूचना दिल्या जायच्या. पण आज या सरकारच्या माध्यमातून फक्त आणि फक्त आपल्याला घोषणा ऐकायला मिळतात आणि घोषणाच्या माध्यमातून फक्त आपल्याला कानाला ऐकायला बरं वाटतं की घोषणा झाली, पण प्रत्यक्षरित्या आपल्याला कुठल्याही प्रकारची योजना आज आपल्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला मिळत नाही. तशाच प्रकारची परिस्थिती तुम्हाला सांगतो आज शहरी भागामध्ये देखील आहे. शहरी भागामध्ये देखील सांगितलं की याचे भाव कमी करू, गॅस टाकीचे भाव कमी करू, पेट्रोल डिझेलचे भाव कमी करू. अहो कुठले भाव आजपर्यंत कमी केले नाही. पेट्रोलच्या बाबतीमध्ये देखील परिस्थिती जर पाहिली तर आज पेट्रोल 60-65 रुपये पेट्रोल 2014 मध्ये होतं, आज 77 रुपयावरती पेट्रोल गेला आहे. सांगतो नोटबंदी केली त्यांनी आई वडील उभा केला लाईनीमध्ये की माझी आई सुद्धा तिथं गेलेली आहे पैसे काढण्याकरता.
हॅलो,
आवश्यकताच नाही, हे कोणीच करत नसतं. हे आपल्याला दाखवायला, कारण की तुम्ही जर पाहिलं त्यावेळेला नोटबंदी झाल्यानंतर किती लोकांचा बळी त्यावेळेला तुम्हाला सांगतो त्या नोटबंदी लाईनमध्ये उभा राहण्याचा देशामध्ये केलेला आहे.
इथं रेंजचा प्रॉब्लेम आला, लाईव्ह होत नाही. शूटिंग करतोय, शूटिंग केल्यावर टाकणार आहे. रेंजचा प्रॉब्लेम राहिलेला आहे,
ज्या ज्या जसे आकडे पुढे यायला लागले तसे ते घाबरून गेले आणि मग त्यांनी सांगितलं आता मातोश्रीचा उपयोग करा आणि मातोश्रीला तिथं उभा करा लाईनमध्ये, म्हणजे लोकांना वाटेल यांच्या मातोश्री देखील लाईनीमध्ये उभा राहतात, म्हणजे आपल्या मातोश्री किंवा आपल्या कुटुंबातले सदस्य राहिल्यामध्ये काही फरक पडत नाही. तर अशी दिशाभूल करायची. आज प्रत्येक समाजामध्ये वाद लावले, वाद कशा करता लावले? या महाराष्ट्रामध्ये आपण तुम्हाला सांगतो प्रत्येक धर्मामध्ये जशा मराठा मोर्चाची सुरुवात झाली प्रत्येक समाजाला कुठं त्यांचे माणसं गेले आणि भिडले की सांगितलं तुम्ही सुद्धा सांगा मोर्चा करा, आम्हाला पण हे आरक्षण पाहिजे, आम्हाला ते आरक्षण पाहिजे. तर ज्या माध्यमातून या सगळ्या बाबतीची तीव्रता कमी होईल आणि त्या माध्यमातून असं चित्र उभा करायचं की विकासात्मक काम ते बाजूला पडलं पाहिजे, विकासाचे प्रश्न आपल्याला कोणी विचारले पाहिजे. फक्त समाजामध्ये कुठेतरी कलह निर्माण करा, वेगवेगळे वाद निर्माण करा आणि आपलं जे काय उघडं आहे ते या माध्यमातून झाकून घ्या. अशा प्रकारची भूमिका या सरकारच्या माध्यमातून पावलं पावली घेतली. आणि या सरकारच्या माध्यमातून आज उमेदवार हे तशाच पद्धतीचा उमेदवार आहे. जशी मी आता ही व्याख्या सगळी मांडलेली आहे ती तशीच व्याख्या त्या उमेदवाराची देखील आहे. तुम्हाला सांगतो, त्यांच्या मानणारी बारकाईने माहिती दिली की कशा पद्धतीने उमेदवाराच्या बाबतीमध्ये काय काय व्याख्या आहेत. हेलिकॉप्टर सांगितलं अण्णा, हेलिकॉप्टर तुम्हाला एक नाही सांगत, तुम्हाला 2 हेलिकॉप्टर आहेत. फक्त आता ते दुसऱ्याच्या नावावरती आहेत, 2 हेलिकॉप्टर आहेत. आणि हेलिकॉप्टर तुम्हाला जसं आपण हेलिकॉप्टरचा विषय पुढे घेतला ते हेलिकॉप्टर डेटा मारायचं बंद झालंय तुम्हाला सांगतो. नाहीतर तुम्हाला सांगतो जसं आपण आज शेतामध्ये जसं आपण गोफन घेऊन बसतो हे पाखरं हाकलण्याकरता की आपल्या वाटोळ करते, तशी गोफन प्रत्येकाला तुम्हाला सांगतो शेतकरी वर्गाला घ्यावं लागली असती आणि हेलिकॉप्टर पिकावून लागलं असतं. त्याचं कारण पण याच्याकरता आहे की हे सगळं नाश करणार हेलिकॉप्टर आहे. हे काय फवारणी घेऊन आलेले हेलिकॉप्टर नाहीये. परदेशामध्ये शेतीच्या बाबतीमध्ये आपण टीव्ही इंटरनेटवरती पाहतो की विमानांना फवारणी करतात, हेलिकॉप्टरनी छोट्या छोट्या विमानांनी हेलिकॉप्टरनी फवारणी करतात. बरेचसे शेतकरी आता प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांना माहिती आहे हे हेलिकॉप्टर ते हेलिकॉप्टर नाही. हे तुम्हाला सांगतो ते तणनाशक नाही आणत, ते सगळं नाश करणार घेऊन येतं. आणि हे आमच्या तरुण पोरांना थोडं त्यांना कमी माहिती असेल, पण ज्येष्ठ मंडळी जे आहेत टोपीवाले पटकेवाले सगळ्यांना माहिती, तो पूर्व इतिहास तुम्हाला माहिती कशा पद्धतीने ह्या जिल्ह्याचा नाश करण्याचं काम केलंय. आज ते Sangram Jagtap ला म्हणतात की तू 5 वर्षाचा तुझा आमदारकीचा कार्यकाळ सांग. Sangram Jagtap च्या जर 5 वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला पाहिजे असेल तर हेलिकॉप्टरमधून उतरा आणि नगर शहरामध्ये तुम्ही फिरा, तर Sangram Jagtap चं काम ही नगरची जनता सांगल. हे बघ म्हणतील हे कॉन्क्रीट Sangram ने केलं नाही म्हणणार, Sangram च्या प्रयत्नातून झालं. ते सांगत मी केलं, मी नाही, Sangram च्या प्रयत्नातून झालं. सरकारचा निधी असेल, महानगरपालिका निधी असेल, त्या निधीतून Sangram च्या प्रयत्नातून झालेलं काम प्रत्येक भागामध्ये दिसल. आणि ते काय पक्ष बघून दिसणार नाही, या भागामध्ये कुठला वार्ड आहे, कुठला नगरसेवक आहे, विरोधी आहे का काय, तिथं फक्त आणि फक्त जनता आहे, जनता राहते, मतदार राहतो, नगर शहरातला माणूस राहतो, हाच विचार करून तुम्हाला सांगतो काम केलंय. आणि त्यांना सांगा की काही दिवसापूर्वी ते हात जोडायला गेले, अजून खासदार आहेत ते विद्यमान खासदाराच्या घरी, ते सगळा कॉन्क्रीटचा रोड आहे. वळसे पाटील साहेब, ज्यावेळेला आपलं सरकार होतं थोरात साहेब, त्यावेळेला नगरोत्थानच्या योजनेअंतर्गत 70 कोटी रुपये तुम्ही सरकारच्या माध्यमातून Sangram Jagtapच्या म्हणण्यानुसार, विनंती अनुसार तुम्ही त्या नगर शहराला दिले. आणि नगरोत्थानमधला हा रस्ता त्या कोठीच्या चौकापासून तर त्या येस पॅलेस कोणाचं हॉटेल आहे तिथपर्यंत आपण केला. आणि तुम्हाला सांगतो त्या रस्त्यावर तुम्ही गेले, ते Sangram Jagtapच्या प्रयत्नातून झालेला आहे. Sangram Jagtap नाही, Sangram Jagtapच्या प्रयत्नातून झालेला आहे. आणि हे तुम्ही सांगा की त्या गाड्या फिरतात, बॅगाच्या गाड्या फिरतात, कशाच्या फिरतात, पण त्या Sangram Jagtapच्या प्रयत्नातून झालेल्या रस्त्यावरती फिरतात. ते बघा तुम्ही, ते पहा. अहो आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले? तुम्ही सगळे मंडळी तुम्हाला माहिती आहे या देशामध्ये किती पंतप्रधान होऊन गेले, देशामध्ये किती पंतप्रधान झाले. आत्ताचे पंतप्रधान वगळता पंडित नेहरूंपासूनचे सगळे पंतप्रधान तुमच्या लोणीला येऊन गेले, पण जनतेकरता नाही आले, फक्त तुमच्या संस्थांमध्ये आले. तुमच्या संस्थांमध्ये येऊन संस्थेच्या कामाकरता निधी तुमचं काम ते करून गेले. तुम्हाला वाटलं नाही नगर जिल्ह्याकरता आणावा, नगर जिल्ह्याच्या प्रश्नाकरता कधी आणले नाहीत. आज तुम्ही आरोप करता, तुम्ही सांगता त्या पंतप्रधानांची यादी काढा, तुम्ही सांगा सगळे फोटो आज राष्ट्रपती सुद्धा किती येऊन गेले, पण आज त्या फायदा त्या प्रत्येक जनतेला कुठलाही फायदा त्यांनी मिळून दिला नाही. फक्त स्वतःच्या संस्था, स्वतःचा कामगार वर्ग, त्या कामगारांवर देखील प्रत्येक काहीतरी वर्षातलं एक पेमेंट कापलं जातं. आणि तुमच्या आमच्या करता ज्या निवडणुकीकरता यंत्रणा ही कोणती यंत्रणा ती माहिती नाही मला, पण ते यंत्रणा दिसायला घेईल पगार कापला जातो आणि स्वतःच्या निवडणुका त्या यंत्रणेवर चालवतात. तुम्हाला सांगतो आज त्यांचे पगार आजही झाले नाहीत आणि उद्याही होणार नाहीत. ते फक्त त्या अपेक्षेवरती ते थांबलेले आहेत की चला आपल्याला राहायला तरी पगार मिळेल, काहीतरी मिळेल. पण तुम्हाला सांगतो, आदरातिथ्य करतो, चहापान करतो, आपण जीव घालतो, पण तुम्हाला सांगतो ते जर आपले घर उद्ध्वस्त करणार असतील तर नगर दक्षिणेची जनता कधी स्वीकारत नाही, की त्याला कधी तुम्हाला सांगतो घरात शिरू देत नाही. आणि तशाच प्रकारचं परिस्थिती आज नगर दक्षिणेच्या भागामधील प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे. तुम्हाला सांगतो उद्याच्या काळ आजच त्यांचे भाषण जर पाहिले, वारे साहेब आता तुम्ही भाषण तुमच्या तालुक्यात झाले, प्रत्येक तालुक्यात झाले, तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की भाषणामध्ये सांगितलंय, दम दिलेला आहे की माझं जे काम करणार मी त्याला पाहून घेईन, मी त्याला असं करीन तसं करीन, त्याला झडपीचं काय ग्रामपंचायत सोडून झाला. म्हणजे त्यांची भाषा ती प्रत्येक खालपर्यंतच्या संस्थेमध्ये घुसण्याची आहे, प्रत्येक भागामध्ये त्यांचा शिरकाव करण्याची भाषा आहे. पण तुम्हाला सांगतो तुम्ही कुणी घाबरायचं कारण नाही. आज rashtravadi तुमच्या समोर Sangram उभा केलाय, तुम्ही कोणाला घाबरू नका, काय काळजी करू नका.
आज या माध्यमातून आपण सत्तेचा गैरवापर जरूर करतात, त्या सत्तेच्या गैरवापरातून हा Sangram त्या गोष्टीला सामोरे गेला मागच्या वर्षामध्ये त्याच अशा एप्रिल महिन्यापासून तर तुम्हाला सांगतो जुलै महिन्यापर्यंत. पण त्या परिस्थितीतून देखील तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि सत्य जे सत्य असतं हे जनतेसमोर आलेले आणि प्रत्येक चौकशी 3 चौकशाला सामोरे गेलो आहोत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि आज त्या गोष्टीचं भांडवल हे करून या ठिकाणी पुढे येत आहेत आणि त्या माध्यमातून पण आपण कधी घाबरणार नाही. rashtravadi congress पक्ष पहिल्या दिवशी त्यापासून तर माझ्याबरोबर त्या ठिकाणी उभा राहिला की आमचा राष्ट्रवादीचा Sangram हे कधी करू शकत नाही, अशा प्रकारची ठोस भूमिका पक्षाने देखील त्यावेळेला मांडली आणि त्यांना तो विश्वास होता की हा मुलगा हा आपल्या राष्ट्रवादीच्या घरातला मुलगा आहे, त्याच्यावरती चांगले संस्कार आहेत, जो Sangram आई बापाचा ऐकणारा Sangram आहे असा Sangram आहे त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे हा Sangram कधी कोणाच्या असं वाकडं काम करणार नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये असल्यामुळं अनेक जणांचा घरी वावर असायचा, त्या प्रत्येकाने मला आनाखान्यावरती वावरलेला आहे. कुणी आलं कशावरती गाडीवर चक्कर मारणार, कुणी आलं सायकलवर चक्कर मारणार, कुणी आलं मोठ्या गाडीत मला चक्कर मारणार, म्हणजे प्रत्येकाने मला कुठं कुठं फिरून आणलेलं आहे. तर बरंच फिरलोय, बरंच फिरलोय. आता तुम्ही सगळ्यांनी मला दक्षिण भागात फिरवायला संधी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की प्रत्येक जण तुम्हाला आज सांगेल, तुम्ही तर आलात आज, तुम्ही प्रत्येक चौकशी करा की हा तुमचा नगरचा Sangram कसा आहे. ते सांगतील की आता नगरचा राहिलेला नाही, हा दक्षिणेचा Sangram झालेला आहे आणि दक्षिणेची जनता याच्या पाठीमागे निश्चित रूपाने उभा राहील अशा प्रकारचा विश्वास आपली नगरची जनता देईल. आणि त्या माध्यमातून तुम्ही आता प्रत्येकजण माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला चांगली संधी द्या. तुम्हाला सांगतो, आपल्याला या गुलामगिरीकडून आपल्याला लोकशाही आणि विकासाकडे जायचंय. या गुलामगिरीकडून आपल्याला लोकशाही आणि विकासाकडे जायचंय. आज जी गुलामगिरी आपल्याकडे येऊ पाहती तिला परतून लावून आपल्याला लोकशाही आणि विकासाच्या दिशेने जायचंय. आणि त्या माध्यमातून तुम्ही सगळे माझ्याबरोबर राहा, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी द्या. खऱ्या मानाने या ठिकाणी आपण सगळेजण उभा राहा, उपस्थित राहा. आज मी जातोय, मी जसं पहिल्या मीटिंगमध्ये वळसे पाटील साहेब तुम्ही आले आणि त्या दिवशी जे मी मांडलं की तुम्ही सगळे माझ्याबरोबर rashtravadi म्हणून, congress म्हणून, शेतकरी कामगार पक्ष म्हणून किंवा जे काही आपले छोटे मोठे आघाडीचे पक्ष आहेत सगळे म्हणून बरोबर राहा, कारण माझ्या प्रचाराकरता तुम्ही कामगार येणार नाही. माझ्या